आज घरी होणार होतं देवी आईचं आगमन, तर याची संपूर्ण इथे तयारी चालू होती. तर देवी आई आणण्याची तयारी चालूच होती. आणि ना ही देवी वर्षभर गावातील पाटलांच्या घरी असते, पण ना ज्या दिवशी घटस्थापना असते दसऱ्याच्या दिवशी ती आमच्या घरी आणली जाते. आणि ही देवी ना घरात आणून ती श्री यमाई देवीच्या डोंगरावरती नेऊन तिला गाभाऱ्यात ठेवलं जातं. तर याची संपूर्ण तयारी होती. तर देवी आईला ब बसवण्यासाठी नाही ते पाच प्रकारचे धान्य, ओटीचं सामान, खणानारळाने भरायचे तिचं साहित्य आणि त्यासोबत ना चोळी, पातळ नारळ, अगरबत्ती, कापूर, तांदूळ असं संपूर्ण जी देवी आईच्या पूजेची तयारी होती ना, तर इथे एका ताटामध्ये काढून घेतली. तर इथे आमच्या अण्णांनी ना इथे संपूर्ण तयारी करायला सुरुवात केलेली होती. आणि त्यानंतर ना देवी आईला जे चांदीचे तोडे बनवले होते ते देखील इथे त्यांनी पूजेच्या साहित्यामध्ये ठेवून घेतले. आणि वस्त्रमाळा आणि त्यानंतर केळी वगैरे पूजेची संपूर्ण खानानाळाची ओटी वगैरे संपूर्ण काढून ठेवली. आणि खूप अशी घाई गडबड होते ना, त्यामुळेच ही सर्व आधीच बाजूला काढून ठेवलेलं होतं. देवी आई येणार म्हणलं ना घरात असं खूप संपूर्ण समृद्ध वातावरण असतं आणि खूप आनंदात असा दिवस असतो. त्यानंतर ना इथे संपूर्ण तयारी करून घेतलेली होती. तर थोड्याच वेळात ना देवी आईला घेऊन यायचं होतं. त्या अगोदर ही जी संपूर्ण तयारी झालेली आहे की ती नीट पाहून घेतली. तर इथे ना देवी आई आलेली होती. तर जी टोपली होती ना संपूर्ण पूजेची तयारी करून घेतलेली, त्या पाच प्रकारच्या धान्यामध्ये देवी आईला बसवलं. त्यानंतर हळदी कुंकू, देवी आईला चुनरी वाहिली आणि त्यानंतर ना जी चुडे वगैरे असतात ते संपूर्ण देवी आई समोर ठेवलं आणि देवी आईची ना पूजा आरती वगैरे करून ना तर देवी आईचं इथे देवी आईची आरती तेन करून घेतली. सर्वांनी देवी आईच्या पाया वगैरे पडून घेतल्या. तर थोड्याच वेळात ना ही देवी आई श्री यमाई देवीच्या डोंगरावर नेली जाते. तर याचा मान ना गावामध्ये आमच्या अण्णांनाच असतो. तर त्यांनी इथे संपूर्ण आरती वगैरे करून घेतली. तर आता देवी आईला घेऊन जाण्याची वेळ आलेली होती. तर सग सर्वांनी हळदी कुंकू वगैरे इथे वाहून देवी आईला नमस्कार वगैरे करून घेतला. ज्या दिवशी घटस्थापना असते ना त्याच दिवशी देवी आईला घरी आणलं जातं. तर इथे संपूर्ण देवी आईची पंचारतीने ते आरती तेन करून घेतली. त्यानंतर ना देवी आईला नेण्याची वेळ आलेली होती. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे आमच्या अण्णाच नेतात, पण इथे ना आता आमचे मोठे दीर नेणार होते तर देवी आईला डोंगरावरती. तर इथे सर्वजण देवी आईला डोंगरावरती मेन जी आहे ना यमाई देवी तिच्या गाभाऱ्यामध्ये देवी आईला घेऊन जात होते. तर इथे बघू शकता देवी आईचं भव्य दिवस मंदिर आहे.
तर ही जी मूर्ती आहे ना देवी आईची, तर तिला देवी आईच्या मेन गाभाऱ्यात घेऊन जात जातात आणि त्यानंतर ना तिथे देवी आईची आरती परत करतात. चला तर मग तुम्हाला आता दाखवते गाभाऱ्यातील श्री यमाई देवी. तर इथे बघा ना, श्री यमाई देवीची पूजा वगैरे इथे करून झालेली होती. तर देवी आईचं दर्शन इथे पाहताना आपल्याला सूर्यमुखी दर्शन होतं. तर इथे बघा ना, ती जी घरातून आणलेली छोटी मूर्ती देवी आईची होती, तर ही गाभाऱ्यातील श्री यमाई देवीच्या पुढेच बसवली जाते. तर आता त्यानंतर इथे देवी आईचा खूप मोठ्या प्रमाणात जागर आरती केली जाते. तर देवी आईला अशा प्रकारे आरती वगैरे केली जाते. चला तर मग आता मी तुम्हाला आरती कशा प्रकारे करतात ते दाखवते.
हे परग्या गावामध्ये आहे माझं कोण ग, हे परग्या गावामध्ये. हे परग्या गावामध्ये आहे माझं कोण ग, हे परग्या गावामध्ये.
तुम्ही पाहिलंच असेल की अशा प्रकारे देवी आईचा जागर खूप मोठ्या प्रमाणात केला जातो आणि सकाळी ना देवी आईची अशी प्रकारे आरती केली जाते आणि नऊ दिवस किंवा इतर दिवशीही ज्या दिवशी पौर्णिमा अमावस्या असते ना, तर देवी आईची अशी पूजा केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणात भक्त लोक असा देवी आईचा जागर करतात. तर खूप प्रसन्न असं वातावरण पाहायला भेटतं तिथे आपल्याला. तर त्याचनंतर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.